तो लहान पोरगा होता ना 11 वर्षाचा, तर ते पोहे खाऊन तो उलट्या करत होता.
होय का?
हा. त्या व्यक्तीला ना ते रात्रभर खांद्यावर झोळी करून फिरवत होते.
होय का?
हा.
हर हर महादेव. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे. सकाळी पहाटे 6 वाजता उठून फ्रेश वगैरे झालेले आहेत. ठिकाणी हे बाबा रात्री इथंच झोपले होते. आता इथं रमेश भाऊ आपल्या बॅगा वगैरे पॅकिंग करतात. आतमध्ये अशा प्रकारे टेंट आहे मित्रांनो. एका टेंटमध्ये जवळपास तिघ जण झोपू शकतात सहज. तर मित्रांनो आता सकाळच्या वाजले 7:15 आणि आम्ही निघालेलो आहे तारामती शिखर येथे. सर्वजण सगळे जण पुढे गेलेले आहेत. आता आपण थेट जाऊया तारामती शिखर येथे. रात्रीचा प्रवास खूप भयानक झाला मित्रांनो, जबरदस्त एकदम ॲडव्हेंचर झालेला आहे. हे पाणी बिणी कोणी घेतले रे? आम्ही कदाचित रस्ता चुकलोय की काय असं वाटायला लागलंय. सगळेजण खूप पुढे गेले. आम्ही हाक मारलं तर वर येत नाही ते. खूप दम लागलाय मित्रांनो. आपल्याला त्यावरती टेकावर जायचं, तुम्ही बघू शकता धुका आहे वरती जास्त, कदाचित हे धुकं जाऊ शकतो. म्हणजे कॅम्प पासून आपण पहिला टप्पा पार केला. त्या टेकावर जाऊया वरती मित्रांनो आणि तिथून आपण सनराईजचं दर्शन घेऊ. आता आपण हा दुसरा टप्पा पार केला आहे. तिथे झाड तुम्ही बघतो, झाडाखाली थोडीशी विश्रांती घ्या.
हो, आला आला ए यार मस्त.
पुढच्या प्रवासाला लागता. सनराईज व्हायला निघायला लागला मित्रांनो, बघू शकता तिथे. आपण मित्रांनो निघालेलो आहे वरच्या टेकडावरती. आता आपण ह्या दुसऱ्या स्टेजला होतो. आपले काही साथी ते वरती गेलेत. आता आपण सुद्धा खूप भारी लोकेशन आहे मित्रांनो. खाली पूर्ण कडा आहे त्या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराज की जय.
हे आपले सगळे मंडळी पुढे गेलेले आहेत, गणेश आणि मी मागं राहिलो. थोडंसं फोटोशूट आमचं चाललं होतं, त्याच्यामुळे बघू शकता कसली घनदाट झाडी आहे मित्रांनो. त्या वरच्या टोकावरून वरून आपण मित्रांनो जाऊन आलो आता. जाताना वरती मित्रांनो दम लागतोय, पण खाली येताना एकदम भारी वाटतंय. <laughs> अजून आपण जिथं बेस कॅम्प होता तिथून इथं वरती गेलोय, म्हणजे पायथ्यापासून बेस कॅम्प पर्यंत 3.5 ते 4 किलोमीटर आहे आणि कॅम्प पासून आत्ता वरती गेलोय ते जवळजवळ 2.5 किलोमीटर असेल.
सकाळी ज्या थंडीमध्ये, थंडी म्हणता येत नाही, पण जे वातावरण असतं का नाही बर्फासारखं, एक फ्रीज मध्ये बसल्यासारखं, तसं सकाळ पहाटे पहाटे लागलं होतं. आता हे तरुण ज्यांची लग्न झालं त्यांना गार लागलं नाही, पण आमचं झालं, आमचं आकाट होतो आम्ही फार. हा, चादर आणली होती मी मुंबईवरनं, चादर आणली होती. बायको पातळ चादर देत होती, पण नाही बाबा बोललो मोठी चादर दे, आणि नाहीतर मग माझं काही खरं नव्हतं. तर मी तिथं न ऐकता चांगली जाडवाली चादर घेऊन आलो होतो.
नाहीतर काय सोडा होता.
भले माझे मला धुवायला लागली तरी घरी जाऊन चालेल.
गरीब आदमी है तो क्या महंगा पड़ता है, तो इसीलिए।
गावाकडे आल्यावर तर लय भारी वाटतं. मित्रांबरोबर जो आनंद असतो का नाही तो स्वर्गात गेल्यासारखा वाटतो. मोबाईलवरून आता हे आमचा प्रसाद भाऊ पाठवतो तेवढंच बघणार घरी आणि तेवढंच समाधानी मानणार.
अरे हळू हे बघ की टाकलं गेलं.
सगळ्यांना घेऊन जातो खाली.
बेस कॅम्पशी फायनल आपण पोहोचलेलो आहे. सकाळी गेल्यामुळे जास्त दम नाही लागला आणि पाणी पण नेलं नव्हतं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा बेस कॅम्पला आलोय. आता पाण्याच्या वगैरे बाटल्या भरून इथून चहा घेऊन आपण कोकण कड्याकडे जाणार आहे.
हा, म्हणलं का नाही पोच सांगितली.
इकडे राजेश भाऊन जास्त फोटो काढल्यामुळे इथं भांडणं होत आहेत. फक्त एकच क्लिक करायचं आहे आणि साईडला यायचं आहे.
10-10 रुपये
<laughs> या ठिकाणी मित्रांनो आम्ही 2 बिसलरीच्या बॉटल घेतलेल्या आहेत आणि गडावरती एक बॉटल 50 रुपयाला आहे.
मेहनत तेवढे
मेहनत आहे त्याच्यामुळे आम्ही काही म्हणणार नाही की 50 रुपयाला का, कारण गडावरून मोकळं चालत येताना पण फाटते आणि एवढं सामान घेऊन यायचं म्हणल्यानंतर हे 50 रुपये पाण्यासाठी वर्थ it आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे.
टेस्ट कसे इथं स्टे केला होता आपण हॉटेल शिवश्री.
एक नंबर.
तर मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी ज्यांच्या कॅम्पमध्ये जिथे थांबलो होतो त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहे. या ठिकाणी त्यांच्याच आपल्या घरात आहे, तुम्ही बघू शकता हे पूर्ण नॅचरल रिसोर्सेस वापरून गडावरचे लाकडं वगैरे वापरून हा त्यांनी घर बांधलेलं आहे आणि ती लोकं इथंच राहतात. खालून सामान आणून आपल्यासारख्या ट्रेकरसाठी ते सगळे अरेंजमेंट या ठिकाणी करत असतात. तर सगळं तुम्हाला चुलीवरचं या ठिकाणी भेटणार आहे. आता आपले जे बाकीचे मंडळी आहेत त्यांच्यासाठी इथं पोहे बनवलेले आहेत त्यांनी, की हे आहेत हौशीराम बारमर. खूप त्यांनी म्हणजे एकदम उत्तम रीतीनं आम्हाला राहण्याची व्यवस्था दिली आणि आम्ही या टेंटमध्ये राहिलो होतो, ते इकडे राहतात. आणि जेवणाची पण व्यवस्था, चुलीवरचं जेवण एकदम भारी होतं. काल रात्रीचं पण जेवण खूप छान होतं. जे लोक राहण्यासाठी येतात त्यांना कोणत्याही अडचण येणार नाही याची ते मेन काळजी घेतात. तर या ठिकाणी तुम्ही कधी पण जर आलात तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. बाबा, तुमचं नाव काय?
हौशीराम भारमल, राहणार पाचनाई, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
म्हणजे आहे.
साधारण तरी मला 11 वर्ष झाले त्या ठिकाणी. तर कॅम्पिंग करतो मी या ठिकाणी. जेवणाला डाळ भात, भाजी भाकरी, झुणका भाकरी, नाश्त्यासाठी पोहे किंवा मॅगी, शिरा अशा पद्धतीने व्यवस्था केली जाते.
ओके.
हा
गडावरती संपूर्ण व्हेज आहे ना?
हा व्हेज. हा, आणि खाली आपल्या घरी नॉनव्हेज, व्हेज आणि कॅम्पिंग आणि रूम पण आहेत.
आणि गडा तुमच्याकडे किती माणसांची सोय होऊ शकते?
तरी साधारण 100-200 लोकांची व्यवस्था करतो आम्ही.
तेवढे टेंट आहेत आपल्याकडे?
हो, आपल्याकडे तेवढी व्यवस्था आहे.
ओके. आणि इकडे तुम्हाला म्हणजे प्राण्यांचा वगैरे काय धोका वगैरे?
धोका तसं काही जाणवत नाही. जंगली प्राणी आहेत, म्हणजे रानडुकरं आहेत, वाघ आहे, कोल्हे, तरस बोलतात, सांबरं, बेकरं.
नाही. इथं तुम्हाला कधी म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, प्रॉब्लेम तसं काही नाही. ते येतात फिरतात इकडे तिकडे, पण तसं काही अडचण नाही.
तुमचा मोबाईल नंबर सांगा आणि ॲड्रेस सांगा.
हां,
नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझा 9673087702.
कारण रात्रीचा आम्ही ट्रेक केला होता, 6 जण सातारमधून निघालो. त्याच्यानंतर आमचा सुनील भाऊ आहेत ते मुंबईवरून आले, रमेश आणि अक्षय हे पुण्यावरून आम्हाला दोघं जण भेटले.
दत्त जयंतीला अचानक मला कृष्णा मामाने फोन केला पार्ट्याने की सुनील, आपलं असं असं ठरलंय, आपल्याला हरिश्चंद्र गडावरती ट्रॅकिंगला जायचं आहे. फिरायला जायचं म्हणलं काय टेन्शनच नसतं, सुट्टीचं ॲडजस्ट करावंच लागतं आपल्याला फिरायला जायचं म्हणल्यावरती.
थ्रिलिंग ट्रेक होता, बेस्ट एक्सपिरियन्स होता. कॅम्पिंगचा पहिला एक्सपिरियन्स होता आमचा हा.
सगळ्यात एक नंबर थ्रिलिंग. तो आपण दरवर्षी कुठं ना कुठं तरी जातोच, तर ह्यावेळी आपण म्हटलं की गडावरती कॅम्पिंग ट्रेक करायची होती आपल्याला. ते रात्री एका ठिकाणी जेव्हा तो रस्ता स्टॉप झाला मध्ये, थोडं इथूनच सुरुवात झाली आपली थ्रिलिंगची
माहित नव्हतं रस्ता पुढे बंद आहे चालू.
<laughs> प्लॅनिंग यानं केलं होतं?
पुढं.
इकडे जो एक्सपिरियन्स आलाय तो अनुभवायला एक नंबर आहे.
त्या त्या व्यक्तीला ना ते रात्रभर खांदीवर झोळी करून फिरवतो.
होय का?
हां हां. मग नंतर एक ठिकाणी त्यांनी ठेवून दिला आणि मग ते इकडनं एक गाईड येत होता ना खिरेश्वरवरून, मग ते इथे रस्त्यात कुठंतरी भेटले.
5 लोक का? बर.
मग त्यांनी इकडे घेऊन आले. मग त्यांना इथे शेकोटी झोपडी मध्ये करून दिली.
होय.
कुठं इथं आले?
हा, इथं तर तो लहान पोरगा होता ना 11 वर्षाचा, तर ते पोहे खाऊन तो उलट्या करत होता.
आणि खरंच खूपच जबरदस्त आजचा ट्रेक आणि भन्नाट झालेला आहे. अनुभव थ्रिलिंग एकदम, काय म्हणजे मला शब्द सुचना तेवढं जबरदस्त झालेलं आहे. आता या डोंगरावरचं जे मेन मंदिर आहे हरिश्चंद्रेश्वर, तर त्या मंदिरात आपण जाणार आहोत मित्रांनो.
हरिश्चंद्रेश्वर.
9:30 वाजले तरी अजून थोडीफार थंडी आहे, त्याच्यामुळे मी अजून कानाचं काही काढलेलं नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रेकला येताना पाणी जास्तीत जास्त सोबत आणा. थंडीच्या दिवसात येत असाल तर थंडीचं सगळंच एक झोपण्यासाठी एक चादर किंवा कांबळ काहीतरी घेऊन या. तुमच्याबरोबर ज्या मेडिसिन आहेत जे तुम्हाला रेग्युलर लागतात त्या सगळ्या मेडिसिन तुमच्याबरोबर ठेवा, जेणेकरून अचानक जर काही इमर्जन्सी प्रॉब्लेम झाला तर अशा टायमिंगला तुम्हाला इथं कुठेही सुविधा नसते, तर तुमच्याकडे त्या मेडिसिन पाहिजेत. आणि येताना एनर्जी ड्रिंक, इलेक्ट्रॉल वगैरे काहीतरी येताना घेऊन या, जेणेकरून तुम्हाला इथं थोडीशी एनर्जी बूस्ट मिळेल ट्रेक करताना. फायनल आपण मंदिराकडे निघालेलो आहे आणि मंदिर मित्रांनो एका मिनिटाच्या अंतरावर आहे टेंटपासून. अनएक्सपेक्टेड, म्हणजे मला वाटलं खूप लांब असेल, थोडंसं इकडं आलं तर या टेंटच्या जवळच मंदिर आहे. मंदिर आलेलं आहे. इथं आपले हे टेंट आहेत आणि या बाजूला मंदिर आहे. बाकीच्या ट्रेकर्स मंडळींनी स्वतःचे टेंट वगैरे आणले होते, त्याच्यामुळे ते इथं मंदिरापाशी राहिले होते. आणि आत्ता आम्ही आलोय. या ठिकाणी पाण्याचं एक तळ आहे. आपण आत्ता मित्रांनो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये चाललेलो आहे. पाठीमागच्या बाजूस बघितलं तर हे चार खांब आहेत आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूस एक नंदी आहे. नंदीचं जे तोंड आहे ते तुटलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता पूर्ण प्राचीन हे जे मंदिर आहे पूर्ण या दगडामध्ये कोरले. हा जो दगड दिसतोय तुम्हाला या दगडामध्ये पूर्ण हे मंदिर कोरलेलं आहे. तर या गुहेमध्ये आपण जाऊन बघूया. इकडं अंधारामुळे एवढं आपलं शूट होणार नाही व्यवस्थित, परंतु ही प्राचीन गुहा आहे बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी पण एक अग्निकुंड आहे, वरती पण एक आहे. तर दोन असे अग्निकुंड या ठिकाणी आहेत. या ठिकाणी या गुहेमध्ये राहण्याची पण म्हणजे जर कोणी आलं स्टे करण्यासाठी तर इथं आतमध्ये पण झोपू शकतं अशी जागा आहे. इथं आतमध्ये बघू शकता, आतमध्ये ही पाण्याची अशी व्यवस्था आहे. इथलं पाणी लोक प्यायला वगैरे या ठिकाणचं पाणी वापरतात. मंदिराच्या दगडामध्ये हे आतमध्ये पाण्याचा झरा सुद्धा आहे. तसंच या साईडला मित्रांनो एक विठ्ठलाचं एक मंदिर आहे छोटंसं. विठ्ठल आणि रुक्मिणीची या ठिकाणी मूर्ती ठेवलेली आहे. ही गुहेमध्ये आतमध्ये ठेवलेली आहे. त्याच्या पुढच्या बाजूस इथं पण पाण्याचा एक कुंड आहे छोटासा आतमध्ये आणि या साईडला पण एक गुहेमध्ये आतमध्ये एक पिंड आहे महादेवाची. त्यानंतर मित्रांनो त्याच्याच डाव्या साईडला सिद्ध मंदिर महाविष्णूचं हे मंदिर आहे. सिद्ध मंदिर महाविष्णूच्या मंदिरामध्ये आतमध्ये महादेवाची एक मूर्ती आहे. तिथं वरती थोडंसं त्याची पडझड झालेली आहे आणि वरती एकच दगड राहिला आहे, तिथून थोडासा सूर्यप्रकाश आतमध्ये येतोय. मंदिराच्या डाव्या बाजूला एक गणपतीची एक छोटी मूर्ती आहे. त्याच्या उजव्या बाजूला मित्रांनो दगडी दरवाजा आहे. हा दगडी दरवाजा बंद आहे, बघू शकता तुम्ही. तसंच इथं जे पिंडीचं पाणी आहे ते इथून बाहेर येत आहे. त्यानंतर असे पाण्याचे छोटे छोटे कुंड आहेत, तुम्ही बघू शकता, जेणेकरून पाणी पिण्यासाठी इथं मुबलक आहे. लोकांनी खाली पैसे वगैरे पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तसंच या ठिकाणी आतमध्ये जे साहित्य आहे मंदिराचं ठेवलेलं आहे, जनरेटर वगैरे आहे. तिथे गेट लावले लोखंडी. मंदिराच्या बाहेर मित्रांनो एक दुसरं एक मंदिर आहे, डाव्या हाताला एक मंदिर आहे छोटंसं. तसंच गणपतीचं नाही, महादेवाचं मंदिर आहे आणि ते आतमध्ये पाण्यामध्येही शिवलिंग आहे, बघू शकता तुम्ही. हे आता दिसणार नाही आपल्याला कदाचित, पण आतमध्ये पाण्यामध्ये एक शिवलिंग आहे आणि हे पण पूर्ण दगडामध्ये इथं पाणी साठलेलं आहे, जवळपास कमरेपर्यंत पाणी आहे इथं. महादेवाच्या मेन मंदिरातलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत त्या एक स्पॉटला, तिथे जिथं चार खांब आहेत, जे चार युगाचे प्रतीक आहेत. तो जो स्पॉट आहे तो मेन मंदिराच्या खालच्या साईडला आहे. मेन मंदिरापासून थोड्याच अंतरावर आहे, दगडी पायवाट आहे. या गुहेमध्ये आतमध्ये जाऊया. ही प्रचंड मोठी गुहा आहे, ते दगडामध्ये कोरलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण गुहेमध्ये आतमध्ये जाऊया. गुहेच्या बाजूला एक छोटीशी इथं पण गुहा आहे आणि आता इथून पायऱ्या आहेत. गुहेच्या डाव्या साईडून आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्या आहेत. ह्या गुहेमध्ये मित्रांनो 12 महिने पाणी असते. आता पाणी खूप खाली गेले, परंतु इथे पाणी कमरेपर्यंत असतं. आतमध्ये जायला इथं जागा भेटत नाही, परंतु आज पाणी खूप कमी असल्यामुळे आपण या खांबापर्यंत जाऊ शकतो. तुम्ही याचं दर्शन घ्या पहिले. आणि या दगडावरती आता निशाण तुम्ही बघू शकता, कशाने ही गुहा कोरलेली असेल कदाचित. वन दिसते ते असे, असं वाटतं की जेसीबीने कोरले, पण हे आत्ता कोरलेलं नाही आहे. प्राचीन काळात ही गुहा कोरलेली आहे. जवळजवळ हजारो वर्षापूर्वी ही गुहा कोरलेली आहे मित्रांनो. हजारो वर्षापासून ही गुहा जशी आहे तशीच आहे, फक्त थोडंसं जरा अवशेष हे झालेले आहेत त्याचे, नष्ट झालेले आहेत. परंतु बघू शकता ही किती प्राचीन कला आहे.
प्राचीन कलेचा उत्तम नमुना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. त्या ठिकाणी पण एक म्हणजे शिल्पकला कोरलेली आहे दगडामध्ये, जवळपास बघू शकता. तिथं दर्शन घेताना, शिवलिंगाचं दर्शन घेताना अशी एक प्रतिकृती कोरलेली आहे, परंतु थोडंसं अवशेष त्याचे भग्न झाले तिथं. आणि हेच ते चार खांब आहेत. आता चारही साईडला खांब आहेत, 1, 2, 3 आणि हे 4. हा 3 खांब ह्यातले तुटलेले आहेत आणि एक खांब शाबूत आहे. ह्या चारही खांबाचं असं वैशिष्ट्य आहे की चारही खांब चार युगाचे प्रतीक आहेत. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग असे चार युगाचं प्रतीक आहेत. त्यातले 3 युग आपले संपलेले आहेत, तर तुम्ही कलियुगाचा हा खांब राहिलेला आहे असं या इथली जी कथा सांगितली जाते अशा पद्धतीनं आहे. तर पूर्ण दगडामध्ये ही गुहा कोरलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ही शिवलिंग, भलं मोठं असं शिवलिंग आहे. तर या शिवलिंगाचं माणसं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. शिवलिंगच्या पाठीमागच्या बाजूस एवढं काही नाही आहे. पाणी या ठिकाणी 12 महिने असते, तुम्ही बघू शकता पाणी हे पूर्ण झिरपते गुहेमध्ये. खूप जबरदस्त अशी गुहा आहे, प्राचीन गुहा. खालच्या प्राचीन गुहेपासून पुन्हा एकदा आपण मेन मंदिराच्या या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता पाण्याच्या टाकीच्या शेजारी अशी छोटी छोटी शिवलिंग आहेत. प्रत्येक एका देवळीमध्ये एक शिवलिंग आहे आणि वेगळ्या आकाराचं, ॲक्च्युली शिवलिंग नाही आहे, शिवलिंग आहे आणि शिवलिंगावरती एक छोटी छोटी मूर्ती पण आहे. आता इथल्या मूर्त्या इथं नाही आहेत मित्रांनो, बघू शकता. मी कशामुळे म्हणतोय, कारण इथे एक खाच आहे, ह्याच्या खाचेमध्ये एक मूर्ती आहे, कारण ऑलरेडी एक मूर्ती इथं शाबूत आहे, त्याच्यामुळे प्रत्येक देवळीमध्ये एक मूर्ती सुरुवातीला असावी. आत्ता ती मूर्ती राहिलेली नाही आहे, कारण इथं खाच फक्त राहिलेली आहे, बघू शकता तुम्ही प्रत्येक देवळीमध्ये ते आहे. मला इथून बाहेर आल्यानंतर मित्रांनो वरच्या साईडला अजून एक मंदिर आहे. दगडांमध्ये असे छोटे छोटे खाचा आहेत. या पायऱ्या होत्या कदाचित सुरुवातीला, आता त्या पायऱ्या नष्ट झाल्यात. तर मित्रांनो याच्या खाली एक मंदिर आहे. आपण इथं वरती खरं तर जातोय, परंतु इथं खाली एक मंदिर आहे. तर आतमध्ये पण एक गुहा आहे आणि आतमध्ये पण मंदिर आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता आपण वरच्या मंदिरात चाललोय. इथं पण एक सुरुवातीला असावं मंदिर, परंतु आता ते राहिलेलं नाहीये. हे मित्रांनो गणपतीचं मंदिर आहे. आतमध्ये गणपतीचे विराजमान झालेले आहेत. आता इथलं मित्रांनो संपूर्ण दर्शन झाल्यानंतर आपण चाललेलो आहे कोकण कड्याकडे. आणि कोकण कड्याकडे जो आपल्या सह्याद्रीचा जो अमेझिंग नजारा आपल्याला बघायला मिळतो तो पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. ट्रेकर्ससाठी इथं कॅम्प ऑर्गनाईज करतात लोक, वेगवेगळे हॉटेल आहेत. मंदिरापासून जवळपास आपल्याला अर्ध्या तासाचा ट्रेक आहे.
कोकण कड्याला जाताना कड्याकड्याने जायचं आपल्याला. काही ट्रेकर्स मंडळी जाऊन आलेले आहेत, नागता चाललंय, कदाचित ते सनराईजच्या वेळेस तिकडे गेले असतील. तुम्ही जाताना बघू शकता प्रत्येक ठिकाणी असे बाण दाखवलेत, जेणेकरून तुम्हाला कुठल्या पण पॉईंटला जाताना त्याचं मार्गदर्शन भेटेल. म्हणजे ह्या लोकांचं खरंच मानलं पाहिजे. विचार करा, एवढ्या खालनं वरती येऊन दुकानं वगैरे त्यांनी तयार केलेत, छोटे छोटे हॉटेल तयार केलेत. एवढा मोकळं चालायला मित्रांनो माणसांना नको होतंय आणि हे एवढं साहित्य घेऊन आपल्यासाठी ट्रेकर्स मंडळीसाठी येत आहेत आणि इथं आपल्यासाठी ह्या सर्व सुविधा देत आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्याबरोबर इथं जे ह्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेताना कृपया बार्गेनिंग करू नका. तर फायनली मित्रांनो आपण कोकण कड्याच्या एकदम 1 मिनिटाच्या अंतरावर पोचलेलो आहे. एखादा पॉईंट अचीव केला की खूप भारी वाटतं. एक एक स्पॉट आपण एक एक म्हणता म्हणता सगळे पॉईंट इथले कव्हर केले. फायनली आपण कोकण कड्याच्या पॉईंटला पोचलेलो आहे. तर हा आहे मित्रांनो कोकण कडा. आणि कोकण कड्यावर आल्यानंतर आमच्या अमोल दादा एक बाईट देणार आहेत, तर त्यांची एक बाईट ऐकूया.
नो नो, बाय बाईट नाही, बाईट अजिबात नको. घे घे घरी घेऊन गेलो.
<laughs> मला अंदाज पण ड्रोन पण मला इथून सोडायला जरा भीती वाटते, पण
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो कोकण कड्याचा, बघू शकता. सह्याद्रीच्या पर्वतरांगा यातून हुबेहूब दिसतात मित्रांनो, जबरदस्त. खाली बघितलं की एकदम डोळ्यातले चक्रा होतात. हा कोकण कडा याला म्हणतात. आणि इथून सर्व डोंगर तुम्हाला इथून स्पष्टपणे दिसतात. आता वातावरण थोडंसं फॉगी आहे, तर 11 वाजले सकाळच्या, तरी सुद्धा हे धुकं बघितलं असेल तुम्ही, पाठीमागं पूर्ण संपूर्ण धुकं आहे. ह्या पॉईंटला आल्यानंतर मित्रांनो एक फक्त सांगतो तुम्हाला की बघा इथं खाली बघितलं असेल तुम्ही, असे लोक कचरा टाकतायत. ह्या गडावरती एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे हा गड मला वाटतं जास्त पर्यटक येत आहेत, आता सुरुवात झाली आणि स्वच्छतेचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण ठिकठिकाणी म्हणजे टॉयलेटला वगैरे जाताना कसं माणसं उघड्यावरतीच इथं जावं लागतंय आणि त्याच्यामुळे इथं सोय नाही आहे कुठल्याच हॉटेलची.
तर त्याच्यामुळं काय होतं की आपण ज्या बाटल्या वगैरे पाण्याच्या नेतो त्या इतरत्र कुठं पण लोकं फेकतायत. तर त्या बाटल्या न फेकता जिथं तुमचं हॉटेल आहे त्यांना परत रिटर्न आणून द्या, जेणेकरून ते रियूज होतील किंवा ते डिस्पोज करण्यात येतील. आणि कचरा पण असा कुठेही फेकू नका, जेणेकरून आपल्या पर्यावरणात घाण होणार नाही. मित्रांनो, kokankada आपल्याला फिरून झालेला आहे आणि kokankada सर्वांनी बघितला. खूप अप्रतिम kokankada आहे. संपूर्ण व्ह्यू त्या ज्या पर्वतरांगा आपल्याला दिसत आहेत, जबरदस्त अमेझिंग व्ह्यू घेतलाय. आणि आपण आता इथून परतीच्या प्रवासाला निघालोय. तर मित्रांनो, फायनली आपला कोकणकड्याचा पण ट्रेक पूर्ण झालेला आहे. जवळपास सकाळपासून आपण 3 ट्रेक केले. तर हा आमचा टेंट होता. या टेंटनं आम्हाला रात्रभर संरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामुळं खूप भारी वाटतंय. पहिला हा माझा एक्सपिरियन्स आहे टेंटमधला. आणि टेंटच्या चारी बाजूला सुरक्षा आहे, म्हणजे काही साप वगैरे, विंचू वगैरे असले कोणतेही प्राणी येणार नाहीत. या गडावरती वाटले थोडेसेच हॉटेल आहेत, परंतु गडावरती भरपूर हॉटेल आहेत. त्याच्यामुळं येण्यासाठी म्हणजे इथं राहण्यासाठी सुविधा तर होऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त येताना तुमचं थोडंफार साहित्य घेऊन या, जेणेकरून तुम्हाला सुविधा होईल. तर मित्रांनो, फायनली अशा तऱ्हेने आपण इथून निरोप घेतोय आणि ज्यांनी आपल्याला एक दिवस राहण्याची इथं सुविधा करून दिली होती त्यांचे खास करून आभार. सर, आभार आहे तुमचे. मावशी, छान जेवण झालं होतं काल रात्री आणि तुमची जे फॅसिलिटी आहे ती पण खरंच छान होती.
हो. हो.
तुमचा नंबर आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, लोक तुम्हाला कॉल करून येतील.
हां.
हां, okay, thank you so much.
बर बर, चला, धन्यवाद. चलो चला.
हां, तर फायनली मित्रांनो आपण निरोप घेऊन आता चाललेलो आहे. आणि निरोप घेताना खरंच थोडंसं वेगळं वाटतं, <clears throat> emotional पण होत आहे. आणि खरंच त्यांना मानलं पाहिजे, एवढं खालून वरती येत आहेत, हे सगळं सामान आणायचं, जेवणाचं वगैरे करायचं, एवढं सोपं नाही आहे. या गडावरून उतरताना या गडाचा माझा एक्सपिरियन्स तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा माझा मित्रांनो पहिलाच ट्रेक होता, खूप मोठा म्हणलं तर सगळ्यात मोठा ट्रेक हा माझा पहिलाच ट्रेक होता. चढ भरपूर असल्यामुळे मला पहिल्या 2 टप्प्यात जरा अवघड गेलं चढ चढताना, परंतु 2 टप्पे एकदा आपण पार केले की तिसऱ्या टप्प्यापासून आपला स्टॅमिना राहतोय. तिसऱ्या टप्प्यापासून जरा सपाटी आहे आणि एवढं जास्त अवघड नाही आहे. सगळंच हे नवीन बघायला भेटलं आज. आणि खरंच गड खूप सुंदर आहे, परंतु गडावरती एकच प्रॉब्लेम आहे की गडावरती स्वच्छता माणसं ठेवत नाही ते. आजूबाजूला भरपूर कचरा व्हायला सुरुवात झाली. कुठून आला तुम्ही? श्रीरामपूर. बरोबर. आम्ही सातारा. अजून मित्रांनो गडावरती लोक येतात. आता 12 वाजायला आले, 12 वाजून गेले म्हणजे डिफिकल्ट आहे ते.
सिच्युएशन.
या रस्त्यातनं रात्रीच आम्ही आलोय. ट्रेकचा अनुभव पण मित्रांनो खरंच जबरदस्त झाला, म्हणजे भारी वाटलं. पावसाळ्यात मित्रांनो ट्रेक शक्यतो अवॉइड केले पाहिजे.
खरं तिथनं पुढं आम्हाला आमची 15-20 मिनिट म्हटलं आता टेंट माझा पाय पडणारच होता, हे सांगितलं बरोबर.
म्हणलं
आणि वैभव नंतर बाबाच केलेलं त्याला.
तर वॉटरफॉल पावसाळ्यामध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो. खूप सुंदर असं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
एकदा आला तर नक्कीच ट्राय करा की या कड्या कोपऱ्यात तुम्हाला महाराजांच्या नावाचा जयघोष करा, तुम्हाला अंदाज येईल की इथं इको साऊंड कशा प्रकारे आहे ते. मित्रांनो, आपण ते जे समोर खाली गाव दिसतंय त्या गावातून ट्रेक केलाय आणि ते घर जिथं दिसतंय तुम्हाला ते दोन गाड्या दिसतात, तिथं आपली एक गाडी आली. उतरताना जसं मी स्पष्ट बोलतोय तसं चढत असताना बोलता येत नाही. ह्याच स्पॉटला मला असं वाटलं मी आता काही ट्रेक करू शकत नाही, पण खूप दमलो होतो. तर हा दुसरा मला वाटतं दुसरी स्टेज आहे. ह्या दुसऱ्या स्टेजला खूपच एकदम मला दमायला झालं होतं. जंगलात जागोजागी अशा कचरा कोंडी ठेवलेला आहे. तुम्ही जर प्लॅस्टिकच्या पिशवी, बॅग, प्लॅस्टिकचं काही कुठलंही सामान जर कचरा म्हणून टाकणार असाल, प्लॅस्टिकच्या बॉटल असतील किंवा कुरकुरे वगैरे काय पण असेल तर त्याच्यात टाका. इतरत्र कुठेही कचरा पसरवू नका गडावरती, कारण आपल्या गडांचं संवर्धन आपणच करायला लागणार आहे, दुसरं कोणी येणार नाही करायला. जे आपले निसर्गप्रेमी तुमच्या आमच्यासारखे आहेत तेच हे करू शकतात मनात आणलं तर. फक्त फिरायला येताना निसर्गाची काळजी घ्या, जरा थोडंसं भान राखा, सगळं काही शक्य आहे. कारण आपल्या पुढच्या पिढीला जर हे असंच सौंदर्य निसर्गाचं जर टिकवून ठेवायचं असेल तर त्याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, मला असं वाटलं की आपण ट्रेक पूर्ण झालेला आहे, म्हणजे उतर पूर्ण झालेलं आहे, आणि गावात आलो की काही दोन घरं बघून असं वाटलं. गणेश भाऊ म्हणले अजून ट्रेक आपला पूर्ण झालेला नाही, उतर अजून एक टप्पा आहे.
हे तुम्हाला ठिकठिकाणी इथं विश्रांतीसाठी अशी जागा आहे, अशी विश्रांती घेऊ शकता तुम्ही. फायनली मित्रांनो आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि सगळा उतार संपलेला आहे. गड उतार आपण फायनली झालेला आहे. कमानीच्या इथं पोहोचलेलो आहे. धन्यवाद हरिश्चंद्रगड. आणि जिथून ट्रेकला सुरुवात केली होती ज्या गडाच्या कमानीपासून, तिथं फायनली बेस विलेजला आम्ही पोहोचलेलो आहे. खूपच जबरदस्त चित्तथरारक असा अनुभव आला <clears throat> आणि एकदम आत्ता एकदम प्रचंड ऊर्जा ट्रेक पूर्ण झाल्यानंतर असं मनामध्ये भरले की असं वाटतं की अजून भरपूर ट्रेक करावेत, परंतु आता आपली घरी जायची वेळ झालेली आहे. ट्रॅव्हल कशासाठी करायचं? ट्रॅव्हल करणं खूप गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये एक प्रकारची नवीन कॉन्फिडन्स तयार होतो, ऊर्जा तयार होते आणि ट्रॅव्हल करत असताना बरेचसे आपण नवीन नवीन ठिकाणावर जेव्हा भेट देतो तेव्हा नवीन नवीन माणसं भेटतात आपल्याला, त्यांची ओळख होते. त्याचप्रमाणे नवीन नवीन आपण ठिकाणावरती भेट देतो तेव्हा तिथल्या ज्या संस्कृती आहेत त्या आपल्याला जाणायला मदत होते आणि त्याचा पहिला फायदा आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी होतो, बोलण्यात होतो, आपल्या आपल्या बिझनेसमध्ये पण होऊ शकतो. आपलं माइंड फ्रेश राहतं, महत्त्वाची गोष्ट फिरल्यामुळे. तर यासाठी मित्रांनो ट्रॅव्हल करणं खूप गरजेचं आहे आणि ट्रॅव्हल तुम्ही करत राहा. जास्त अवघड नाही ट्रेक केलं तरी सोपे सोपे ट्रेक करणं किंवा इतरत्र पर्यावरणात फिरणं हे करत राहा. आणि आजचा ट्रेक तुम्हाला कसा काय वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो भेटू अशाच पुन्हा एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. टेक केअर, गुड बाय, धन्यवाद. या गावामध्ये आम्ही या घरात आलो होतो. या घरामध्ये जे आमचे रोहिदास म्हणून गाईड आहेत ते त्यांचं हे घर आहे. तर या ठिकाणी आम्ही जेवण करणार आहोत आणि ही आमची गाडी या ठिकाणी पार्किंग केली होती.